पाहिजे.
भाऊ, जलजीवन मिशनमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप जो आहे तो खासदार निलेश लंके यांनी केलेला आहे.
सुधीर
मोदींची फार महत्वाकांक्षी योजना ही होती.
बघा, या योजनेमध्ये 50% राज्य सरकारचे आणि 50% केंद्र सरकारचे आहे. आम्ही जेव्हा या योजना केंद्र सरकार डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांच्या काळात चालल्यात, 90% केंद्र सरकार द्यायचं आणि 10% राज्य सरकार द्यायचे, म्हणजे अशा पद्धतीची ही योजना होती. ही योजना काही मोदींनी महत्वाकांक्षी योजना नाही, तर अनेक वर्षापासून काँग्रेसच्या काळातही सुद्धा ह्या योजना चालू आहेत. पण यांच्यासारख्या प्रत्येक हर घर में नल, नल में पानी अशा पद्धतीच्या घोषणा देशाच्या प्रधानमंत्र्यांनी कधीच केल्या नाही. योगायोगानं नरेंद्र मोदीचं सरकार, त्यांच्याच विचाराचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे. बघा, हा भ्रष्टाचार कोण करताय? मोदी सरकार करते आहे की राज्यातलं फडणवीस सरकार करते आहे? त्याच्यामुळे या योजनेमध्ये गावामध्ये जे खोदून ठेवलेलं आहे, पाण्याचा सोर्स नाही, पाणी नाही, फक्त कॉन्ट्रॅक्टर आणि त्यांच्याकडून दलाली खाण्याचं काम जे सरकार करते आहे ते खरं वास्तव्य आहे. आणि अजूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये अनेक गावामध्ये पिण्याचं पाणी नाही. जलजीवन योजनेचं काम पूर्ण झालेलं आहे पण पाण्याचा सोर्स नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. आणि जे पाईपलाईनचं काम झालं त्याच्यातही मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. खासदार लंकेंनी जे सांगितलं त्याच्यातली ही वास्तविकता आहे.
चंद्रपूरमधील वीज निर्मिती संदर्भात चंद्रपूरच्या जनतेने जे आहे ते सरकारला सहकार्य केले, मात्र सरकार जे आहे ते आम्हाला माती खायला लावत आहे असं सुधीर मुनगंटीवारने सरकारलाच घरसाहेब दिली.
भाजपचेच अनेक नेते भाजपच्या सरकारच्या विरोधात बोलताना आपण पाहतो आहे. त्याच्यामुळे भाजपमधला असंतोष हा लक्षात येतच आहे. मी मुनगंटीवारबद्दल बोलणार नाही, पण मी विधानसभेमध्ये 99च्या काळामध्ये जेव्हा पहिल्यांदा मी आमदार झालो त्यावेळेस लोड शेडिंगचा विषय आम्ही उपस्थित केला होता. चंद्रपूरमध्ये माझं बालपण गेलेलं आहे, म्हणून चंद्रपूरची परिस्थिती मला माहिती आहे. त्यामुळे मी त्या काळात सांगितलं होतं की तिथं गोरे रंगाचे लोक असतील तरी काळे होतात, फक्त तिथं उष्णता आहे, पोल्युशन आहे, आणि म्हणून विदर्भात विद्युत निर्माण होत असताना विदर्भाच्याच लोकांना तुम्ही लाईट देत नाही असा प्रश्न मी त्याच काळात उभा केला होता. म्हणजे मला वाटतं की त्यांना उशिरा याची भ्रमती झाली असेल मुनगंटीवारांना, पण मी तुम्हाला सांगतो की ही वास्तविकता आहे. चंद्रपूरच्या लोकांचं जीव धोक्यात आहे आणि सगळ्यात मोठं पोल्युशन अगर या देशामध्ये कुठल्या शहरात असेल तर ते चंद्रपूर शहरात आहे. त्यामुळे सरकारने तातडीनं त्याच्याकडे लक्ष घातलं पाहिजे, हीच भूमिका आमची आहे.
महाराष्ट्रामध्ये मोठी गुंतवणूक आणण्यासाठी मुख्यमंत्र्यांचा दावोस दौरा असणार आहे 20 तारखेपासून.
एकनाथ शिंदे पण अनेकदा गेले, राज्यातलेच उद्योगपती घेऊन गेले, सरकारच्याच खर्चाने घेऊन गेले, त्याचा हिशोब त्यांनी दिला नाही की कोण कोण यांच्याबरोबर गेले. हीच नकल फडणवीसांनी करू नये एवढीच आमची विनंती आहे. राज्यामध्ये ते म्हणतात की आमचं राज्य उद्योगामध्ये एक नंबर आहे देशातलं. आता तर आपला देशाचा, आपल्या राज्याचा नंबर 11व्यावर गेलेला आहे, आता तो अजून खाली जातो आहे. आणि म्हणून माझा हे सरकारला प्रश्न आहे की दावोसला जाऊन राज्याच्या जनतेच्या पैशाची उधळपट्टी करण्यापेक्षा खऱ्या पद्धतीनं या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात विदेशी गुंतवणूक आली पाहिजे, फक्त घोषणेचा पाऊस नाही. आणि महाराष्ट्रामध्ये जे बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे त्या औद्योगिक व्यवस्थेच्या माध्यमातून, आणि ते हरित उद्योग असले पाहिजे, पोल्युशनवाले उद्योग नसले पाहिजेत, आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जी बेरोजगारी आहे ती संपली पाहिजे, ही भूमिका आमची आहे.
भाऊ, गडचिरोलीमध्ये तुम्ही म्हणाला की मोठ्या प्रमाणात खननही सुरू आहे आणि लूट सुरू आहे, बीड होऊ नये असं तुम्ही म्हणताय गडचिरोलीचं, नेमकं त्या पाठीमागं काय तुमचं म्हणणं?
बघा, तिथं सरकार जेव्हा कारण की बीडचं जे उदाहरण आहे ते रेती माफियापासून सुरू झालं आणि रेती माफिया इथूनच खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात एक उद्रेक नाही म्हणायचं की त्यांचा पैसा आणि आर्थिक ताकद वाढते, अवैध व्यवस्था त्याच्यापासून, मानसिकता त्याच्यातून निर्माण होते आणि त्याच्यापासूनच बीडचं हे प्रकरण घडलेलं आहे.
सुरजागड
महाराष्ट्रामध्ये रेतीचा प्रश्न जो आहे तिथून मोठ्या प्रमाणात आज रेती माफिया महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये तयार झालेल्या, प्रत्येक तालुक्यात झालेले आहेत. आणि त्याच्यामुळे आम्ही तर सरकारला सांगितलं होतं, मागच्याही सरकारला सांगितलं, जेव्हा विखे पाटील होते त्यांनी जे डेपो पद्धत लावलेली आहे रेतीची ती फेल झालेली आहे हे स्वतः रेकॉर्डवर विधानसभेत त्यांनी सांगितलं होतं. आणि म्हणून आम्ही सांगितलं की सरकारला हा जो रेतीचा महसूल मिळतो त्याच्यापेक्षा जास्त रस्त्यामध्ये खर्च आम्हाला करावा लागतं, त्यामुळे रेती फ्री महाराष्ट्रात केली आणि ओव्हरलोडच्या व्यवस्थेवर आपण ब्रेक लावला तर राज्याचे पैसेही वाचतील आणि सर्वसामान्याला कमी किमतीमध्ये रेती त्या ठिकाणी मिळेल. पण सरकार रेती माफिया तयार करून तसंच गडचिरोलीमध्ये जे सुरजागड जिथं आयरन ओर मोठ्या प्रमाणात मिळतं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात माफिया तयार करते असं चित्र पाहायला मिळते आहे. आणि म्हणून बीडसारखी माफिया वृत्ती गडचिरोलीत होऊ नये याची काळजी आम्हाला आहे.
काय काय का का असं वाटतं तुम्हाला?
कसं हा म्हणजे काय की तिथे पण माफिया.
तुम्ही मला असं वाटतं की मीडियानी तिथं स्वतः जावं आणि तिथलं सगळं दर्शन घेऊन यावं आपण, की तिथली वास्तविकता बघावी, तिथल्या लोकांचं जनजीवन कसं प्रभावित झालेलं आहे या सगळ्या व्यवस्थेमुळे. त्यामुळे हे सगळं पाहिलं तर तुम्हाला वास्तविकता पूर्ण देशाला दाखवता येईल.
भाऊ, आजपासून संघ राज्यातल्या मंत्र्यांचा 2 दिवसाचा वर्ग घेणार आहे. तुम्हाला काय आक्षेप आहे याच्यावर संघ?
आम्हाला काय आक्षेप राहायचा, पण मूळ प्रश्न आहे की आता अलीकडे देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, त्याच्यामुळे मंत्र्यांना ते ट्रेनिंग देत असतील.
चालेल, thank you.
भाऊ, एक मिनिट.